कांद्याला बाजार नाही, कुठल्याच मालाला चांगल्या पद्धतीने बाजार नाही, दुधाला सुद्धा बाजार नाही. आणि आज सगळ्यात अ, म- ओला दुष्काळ अ, होणं जाहीर करणे सुद्धा गरजेचं आहे. सगळीकडं अतिवृष्टी झाल्यामुळं अ, शेतकरी हवालदिल झाले.
ओला दुष्काळ अ, जाहीर करण्यासंबंधी आपण काय आंदोलन?
ओला दुष्काळ जाहीर करण्याच्या बाबत आत्ताच आम्ही आमचे प्रांताध्यक्ष शिंदे साहेबांशी चर्चा झाली. आम्ही पक्षाच्या वतीने प्रत्येक जिल्ह्यामध्ये अ, त्या पद्धतीने आंदोलन करून सरकारला अ, ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी भाग पाडणार आहोत.
शिंदे पडळकरांच्या वक्तव्यावर आपली काय भूमिका?
उद्या संपूर्ण राष्ट्रवादी महाराष्ट्रातले आम्ही सगळे नेते वगैरे, ठीक आहे, आम्ही तिथे उद्या सांगलीला जाणार आहोत. महाराष्ट्र हे सुसंस्कृत राज्य आहे. गेल्या काही वर्षापासून राजकारणातली सगळी हद्द या महायुतीच्या नेत्यांनी, काही पक्षांनी मोडून काढलेली आहे. जाणीवपूर्वक एखाद्या नेतृत्वाला किंवा जाणीवपूर्वक खालच्या पातळीवर टीका करणाऱ्याची एक टीम तयार केलेली आहे. ज्या पद्धतीने जे वागलं जातं त्यातून महाराष्ट्राची पूर्ण संस्कृती बिघडून टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या विरोधात आम्ही शंभर टक्के आवाज उठवणार आणि वेळ पडली तर जशात तसं उत्तर देण्याचा प्रयत्न करू.
नाही सर.